नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वी या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 3 अशी पुस्तकं डॉक्टर निर्मला फडकुले यांचा हा पाठ आपण आज इथे अभ्यासणार आहोत. 1930 ते 2006 हा त्यांचा कार्यकाल आहे. आजच्या या पाठामध्ये आपण पुस्तकं ही कशी आपल्या जवळची असतात, प्रिय असतात हे आपण इथे अभ्यासणार आहोत. बघा, संत साहित्यांचे अभ्यासक, समीक्षक, प्रसिद्ध वक्ते, त्यांनी लिहिलेल्या अनेक स्वतंत्र व संपादित पुस्तके प्रसिद्ध. त्यामध्ये त्यांचं असलेलं कल्लोळ, अमृताचे, चिंतनाच्या वाटा, प्रिय आणि अप्रिय, सुखाचे परिमल हे साहित्य, संत कवी तुकाराम एक चिंतन, संत चोखामेळा आणि समकालीन संतांच्या रचना, संतांची या भेटी, संत वीणेचा झंकार, संत तुकारामांचा जीवनविचार ही संत साहित्यांचा अभ्यास मांडणारी पुस्तके, तसेच समाज परिवर्तनाची चळवळ, काल आणि आज, साहित्यातील प्रकाशधारा हे लेखसंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. संत साहित्य हा त्यांच्या विशेष आस्थेचा विषय होता. प्रबोधनातील पाऊलखुणा आणि निवडक लोकहितवादी या संपादित पुस्तकातून 19व्या शतकातील सुधारणाविषयक चळवळींसंबंधीचा त्यांचा व्यासंग इथे प्रकट होतो. भैरू रतन दमानी साहित्य पुरस्काराने त्यांना सन्मानित केले गेलेले आहे. प्रस्तुत पाठातून माणसाच्या जडणघडणीत असलेली पुस्तकांची भूमिका व्यक्त झाली आहे. पुस्तकांचे महत्त्व वर्णन करताना पुस्तक वाचताना व्यापक दृष्टिकोन लेखकाने व्यक्त केला आहे. जन्मभर भावनिक सोबत करणारी पुस्तके ही जगण्याची हिंमत वाढवतात आणि प्रेरणा देतात. पुस्तके ही मानवी जीवन आनंदी व अर्थपूर्ण करतात हा विचार प्रस्तुत पाठातून व्यक्त करतात. <clears throat> लेखकाने जगातील सौंदर्यपूर्ण वस्तू म्हणून पुस्तक हा व्यापक दृष्टिकोन मांडला आहे आणि या व्यापक दृष्टिकोनामधूनच पुस्तकाकडे बघण्याचा एक वेगळा विचार इथे दाखवलेला आहे. काही पुस्तकं आपल्याला झपाटून टाकतात. अंतःकरणात भावनांची प्रचंड खळबळ उडवून देण्याची त्यांच्यात शक्ती असते. अशी पुस्तकं कधी विसरता येत नाहीत. दीर्घकाळ टिकणाऱ्या सुगंधाप्रमाणे ती पुस्तकं मनात दरवळत राहतात. उत्तम साहित्यकृतीचं वाचन करत राहणं यासारखं दुसरं उत्तेजक आणि आनंददायक काही असेल का?
मॅकबेथ आणि किंग लेअर या नाटकातले काही संवाद इतके काव्यात्मक, इतके अर्थगर्भ आणि इतके भावस्पर्शी आहेत की प्रत्येक वाचनाच्या वेळी अधिक उत्कट अनुभूती ते देत राहतात. अशा वाचनाची नशा और असते. सुखाविषयीच्या माझ्या कल्पनेतून पुस्तकं वगळली तर सारं सुखच संपुष्टात आलं असं म्हणावं लागेल. जवळचे मित्र दुरावतात, ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांनाही त्या प्रेमाची विस्मृती होते आणि वैराचा अग्नी ते पेटवत ठेवतात. हातात आलेला पैसा कसा आणि केव्हा नाहीसा होतो ते कळत नाही. पण पैसा आणि माणसं यांच्याप्रमाणे पुस्तकं कधीच विश्वासघातकी असत नाहीत. त्यांना स्पर्श करण्याचा अवकाश भावनांनी आणि विचारांनी ओसंडणारं आपलं अंतःकरण ते उघडं करतात. अतिशय सुंदर असा हा पाठ आहे. या पाठामधून पुस्तकांविषयीचे विचार लेखकाने इथं मांडलेले आहे. माझ्या अंतरंगात त्या थोर लेखकानं साठवलेलं हे भांडार तुझंच आहे. जे आवडेल ते खुशाल घेऊन जा, असंच जणू पुस्तकं आपल्याला सांगत असतात. पुस्तकांवर अत्यंतिक प्रेम करणारी माणसं मी पाहिली आहेत. आपल्या कपाटात जीवापाड जपून ठेवलेलं पुस्तक दुसऱ्यांना देताना ती अगदी व्याकुळ झालेली असतात. आणि एकदा एका ग्रंथप्रेमी वाचकाकडून 2 दिवसांसाठी एक पुस्तक मी वाचायला आणलं होतं. ते देताना तो ग्रंथप्रेमी मला काकुळतीनं सांगत होता, अतिशय काळजीपूर्वक वापरा, दुसऱ्याच्या हाती देऊ नका, पुस्तकाची पानं मुडपू नका, कोणताही मजकूर पेन्सिलनं किंवा शाईनं अधोरेखित करू नका, वरचं कव्हर काढू नका, तिसऱ्या दिवशी कटाक्षानं मला पुस्तक परत करा. त्या सूचना मला अपमानकारक वाटल्या नाहीत. हातात पडलेल्या कोणत्याही पुस्तकाशी निर्दयी चाळा करणारे अनेक पुस्तकशत्रू मी पाहिले आहेत. त्यांच्या हिशेबी छापलेलं एक चोपड म्हणजेच पुस्तक. त्याला कसलं महत्त्व द्यायचं? पुस्तकाचा उपयोग तरी किती? भूक लागल्यावर ते शिजवून थोडंच खाता येतं. वेडे लोक वाङ्मयात अनेक रस असतात असं म्हणतात. तहान लागल्यावर तुमच्या कालिदासांच्या शाकुंतलातील रस पिणं शक्य आहे काय? फार तर एकदा वाचावं किंवा चाळावं आणि मग येईल त्या भावानं फुकून टाकावं, म्हणजेच विकून टाकावं. ही विचारसरणी अनेकांची असते. पण त्या पुस्तकप्रेमीनं मला ज्या अटी घातल्या होत्या त्या खरोखरच आत्यंतिक संयुक्तिक होत्या.
माझ्या हाती पुस्तक देताना त्यानं त्यावरून मायेनं अलगद हात फिरवला. मी त्याला म्हणालो, कसलीही काळजी करू नका. माझ्या घरीसुद्धा तुमच्या पुस्तकाला माहेरी आल्यासारखंच वाटेल. त्याला सासूरवास सहन करावा लागणार नाही. ते अगदी योग्य स्थळी तुम्ही देत आहात. तो हसला. त्याचं समाधान झालं असावं. मी म्हणालो, एका संस्कृत सुभाषितात म्हटलं आहे, मूर्खहस्ते न दातव्यं वदति पुस्तकम. मूर्खाच्या हाती मला देऊ नका असं पुस्तकाचंच म्हणणं आहे. माझ्या हाती ते देताना तुम्हाला माझ्या शहाणपणाबद्दल शंका आली नाही ना? आता तो खळखळून हसला आणि म्हणाला, अहो, दुधानं तोंड पोळल्यामुळं मी ताक फुंकून पितो आहे. काही दिवसापूर्वी एका कवीनं माझी 2 पुस्तकं नेली. मी 15 दिवस वाट पाहिली. पुस्तक मागायला गेलो तेव्हा त्यानं चक्क कानावर हात ठेवले. आपण पुस्तकं आणलीच नाहीत असं त्याचं म्हणणं आहे. आता काय करणार? पुस्तकं गिळंकृत करणं म्हणजेच माझ्या दृष्टीनं भयानक प्रकार आहे, असंही लेखक इथे सांगतात. तेव्हापासून मी ठरवून टाकलं की प्रत्यक्ष परमेश्वर आला तरी त्याला पुस्तक द्यायचं नाही. माझी पुस्तकं हीच माझी अपत्य. वाचायला भरपूर ग्रंथ असेल तर मी जन्मठेपेची शिक्षासुद्धा आनंदानं सहन करेन, पण पुस्तकं नसतील तर राजवाडासुद्धा मला स्मशानासारखा वाटेल. सहज माझ्या मनात विचार आला, असे निष्ठावंत वाचक आता दुर्मिळ झाले आहेत. परवा मी BAच्या वर्गातल्या वाङ्मय विषयाच्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला, जी. ए. कुलकर्ण्यांचा एखादा कथासंग्रह तुम्ही वाचला आहे काय? संग्रह जाऊ द्या, या लेखकाची एखादी कथा तरी तुमच्या वाचनात आली आहे का? साहित्य या विषयाचे रसिक विद्यार्थी विद्यार्थिनी माना खाली घालून बसले होते. कदाचित जी. ए. कुलकर्णी हे नावसुद्धा त्यांना फारसं परिचित नव्हतं. मी निराश झालो. एका आधुनिक श्रेष्ठ कथालेखकाचं नावही सुशिक्षितांच्या, अभ्यासकांच्या कानापर्यंत पोहोचलं नाही. या कर्माला काय म्हणावं, याचा मला धक्का बसला. एक गोष्ट मात्र खरी की उत्तम साहित्यकृती आपल्याला जन्मभर भावनिक सोबत करतात.
मनाला धीर देतात. जीर्ण होत चाललेल्या जीवनशक्तीला चैतन्यानं न्हाऊन घालतात. मनातल्या अंधाराला उजेडाची स्वप्नं दाखवतात. काही दिवसांपूर्वी 80 वर्षांचे एक साहित्यप्रेमी सद्गृहस्थ भेटले. मी त्यांना सहज विचारलं, सध्या कशाचं वाचन चाललेलं आहे? ते म्हणाले, गेले 2 दिवस मेघदूत वाचतो आहे. नुकतंच ते संपवलं. आता टॉलस्टॉयची ॲना कॅरेनिना ही कादंबरी हाती घेतली आहे. मी काहीशा आश्चर्यानं त्यांना म्हणालो, काय? या वयात मेघदूताची रुची कशी काय वाढतेय? ते थोडेसे रागावून म्हणाले, रसिकतेचा आणि वयाचा संबंध जोडणं हेच अरसिकपणाचं आहे. कलात्मक आनंद देणारं श्रेष्ठ साहित्य मला म्हातारा होऊ देत नाही. गांधीजींची आत्मकथा, व्हिक्टर ह्युगोची आणि मुन्शीजी प्रेमचंदची कादंबरी, रवींद्रांची गीतांजली, शेक्सपियरची नाटकं, तुकारामांचे अभंग असं विविध प्रकारचं आणि अनेक रंगाढंगांचं पण रसमय साहित्य वाचण्याचा मी जन्मभर शौक केला आहे, असं त्यांनी उत्तर दिलं. नवं पुस्तक दिसलं की ते केव्हा हस्तगत होईल अशी बेचैनी आजही मला वाटते. या पुस्तकांनी तर मला जिवंत ठेवलं आहे. शेक्सपियरची सर्व नाटकं माझ्या संग्रहात आहेत याचा मला अभिमान वाटतो. अहो, सुंदर सुंदर पुस्तकांवरून नुसता हात फिरवणंसुद्धा केवढं सुखाचं आहे. कधीकधी बऱ्याच दिवसात चांगलं पुस्तक वाचायला मिळत नाही. अशावेळी मी सुद्धा जुन्या साहित्याकडे वळतो. खरं सांगायचं तर साहित्यात जुनं आणि नवं असं काही असत नाही. केवळ काळाच्या अपेक्षेने हे शब्द आपण योजतो. ज्ञानेश्वरांचे अभंग कोणत्या अर्थाने जुने आहेत आणि कुसुमाग्रजांची कविता कोणत्या दृष्टीनं नवी आहे? आपल्या सोयीसाठी आपण हे शब्द वापरतो. मी एके दिवशी अत्यंत विमनस्क अवस्थेत होतो. त्या दिवशी मला एक कलावंत मित्र एका अपघातात मरण पावला होता. माझा एक कलावंत मित्र एका अपघातात मरण पावला होता. जगण्यासाठी त्याच्याजवळ कितीतरी सुंदर सामग्री होती. कलावंताचं जिवंत मन असलेला हा भाबडा हळवा माणूस अचानक एका मोटार अपघातात ठार झाला. संबंध दिवसभर मी अस्वस्थ होतो. रात्री कपाटातलं हेमिंग्वेचं The Old Man and the Sea हे छोटेखानी पुस्तक बाहेर काढलं. त्याच्यावरची धूळ झटकली आणि ते वाचायला सुरुवात केली.
पुस्तकावरची धूळ ज्याप्रमाणे मी झटकली, त्याचप्रमाणे माझ्या मनावर साचलेली दुःखी, निराश विचारांची धूळ त्या पुस्तकानं झटकून टाकली. पहिल्या दोन तीन पानातच त्या छोट्या कादंबरीनं मला खिळवून ठेवलं. अर्नेस्ट हेमिंग्वे हा एक विलक्षण प्रतिभेचा लेखक होऊन गेलाय. साहजिकच त्याची जीवनदृष्टी त्याच्या साहित्यातून प्रकट झाली आहे. The Old Man and the Sea ही कादंबरी याच बलदंड वृत्तीनं भारलेली आहे. एक म्हातारा कोळी देवमाशाची शिकार करण्यासाठी अथांग सागरात आपली होडी ढकलतो. त्याला सामान्य मासे नको होते. देवमाशाला जिंकण्याचे धाडस मनसुबे मनात रचून हा काटक म्हातारा होडी वल्हवत कित्येक मैल अंतरावर गेला. पोटात अन्न नव्हतं. तहानेनं त्याला शोष पडला होता. पण मागं फिरायचं नाही हा त्याचा बाणा होता. त्याच्या थकलेल्या हाडांत अजूनही खवळलेल्या लाटांबरोबर झुंजण्याची आणि सागरात मात करण्याची जिद्द होती. कधी न सापडलेला महाप्रचंड देवमासा आज आपण मिळवायचा या आकांक्षेने रोमारोमातून पेटून निघालेला हा कणखर आशावादी म्हातारा पुढे पुढेच चालला होता. देवमासा मिळण्याचेही चिन्ह दिसत नव्हते. उपाशी पोट कुरकुरत होतं. थकलेले हातपाय होडी मागे घेण्याचा सल्ला देत होते. पण हटवादी मन परतायला तयार नव्हते. तो तसाच होडी वल्हवत पुढे चालला. एकाएकी एक प्रचंड खळबळ झाली. म्हाताऱ्याच्या जाळ्यात तो महाकाय देवमासा सापडला. आपल्या बुलंद मुसंडीनं जाळं तोडून तो सहज सुटून गेला असता. पण आता म्हाताऱ्याच्या हातात वज्राचं बळ आलं. जीवाची शर्थ करून हातातल्या भाल्यानं देवमाशाला त्यानं तास दोन तास झुंजून ठार केलं. ते धूड होडीला बांधून विजयोन्मादाने तो परतू लागला. आज त्याला जाळ्यात कधीच न सापडलेला आणि आपल्या शेपटीच्या तडाख्यानं मोठमोठ्या होड्या उलथून टाकणारा महाबलिष्ठ देवमासा त्याच्या पराक्रमानं त्याला आज इथे सापडला होता. किनाऱ्याकडं परतताना शार्क माशांच्या टोळीनं त्या देवमाशावर हल्ले चढवले. ते त्याचे लचके तोडू लागले. त्यांच्याशीही म्हाताऱ्याला झुंजावं लागलं. तो परतला आणि उन्मादानं आरोळी ठोकून म्हणाला, "अरे, मी देवमाशाची शिकार केली. तुम्हाला ते कधी जमलं नाही. आज मी तो पराक्रम केला. मी देवमासा पकडला." पण म्हाताऱ्याला हे समाधान फार वेळ मिळालं नाही. देवमाशाचं बहुतेक मांस शार्क माशांनी मटकावलं होतं. आता उरला होता तो त्याच्या हाडाचा फक्त प्रचंड सांगाडा.
देवमासा जाळ्यात सापडूनही आणि त्याची शर्थीनं शिकार करूनही तो मिळाल्याचा आनंद उरला नव्हता. म्हातारा थोडासा हसला. पुन्हा एकदा हा प्रयत्न करायचा असं म्हणून तो निघून गेला. बस्स, इथंच कादंबरी संपली. पण यातून हेमिंग्वेला काय सांगायचं आहे? अतिबलाढ्य क्रूर नियती आणि दुबळ्या महत्त्वाकांक्षी माणूस यांच्यात हजारो लाखो वर्षांपासून कधीच न संपणारा एक सनातन व चिरंतन द्वंद्व युद्ध चालू आहे. नियती जबरदस्त असेल, पण दुबळ्या माणसातही अदम्य आकांक्षेची आणि संघर्षशीलतेची ज्वाला पेटलेली आहे. जयिष्णू वृत्तीनं तो माणूस आपल्या प्रारब्धाशी झगडत आहे. निष्ठुर नियती त्याला हुलकावण्या देत असली आणि त्याचा तेजोभंग करत असली तरी एक क्षण असा येणार आहे की दुर्बल वाटणारा माणूस नियतीला पराभूत करून विजयाच्या सिंहासनावर निश्चित बसणार आहे. असं तर हेमिंग्वेला सुचवायचं नाही ना? ते काहीही असो, पण या छोट्या कादंबरीनं माझ्या मनातलं वैफल्य आणि उद्विग्नता पार धुवून टाकली. मी पुन्हा ताजा टवटवीत झालो आणि मनाशी म्हणालो, जगण्यामरण्याचा खेळ तर अखंड चाललेलाच आहे. मरणाच्या जाळ्यात आपण सापडायचं नाही. नियतीनं जाळं टाकलं तरी ते तोडून फेकून द्यायचं आणि जीवनाच्या अथांग सागरात स्वैर संचार करायचा. हेमिंग्वेला कदाचित हीच भूमिका अभिप्रेत असेल. त्याच्या कादंबरीनं मला झपाटून टाकलं हे मात्र खरं. अशी मंत्रमुग्ध करणारी, गदगदा हलवणारी, हृदयाला कडकडून दंश करणारी, आनंदाच्या आणि उन्मादाच्या आसमानात बेहोश भराऱ्या घालायला लावणारी, हसवणारी आणि रडवणारी, जीवनाचा सुगंध उधळणारी नाना प्रकारची पुस्तकं वाचण्यात आणि त्यांच्या माध्यमातून महान लेखक कवीच्या अंतःकरणाला भिडण्यात केवढा तरी आनंद सामावलेला आहे. अशी पुस्तकं जगण्याचा अर्थ सांगतात, जगण्यातला एक सुवासिक स्पर्श देतात. ललित आणि वैचारिक साहित्यातून मिळणारे अनुभव वैशिष्ट्यपूर्ण तर असतातच, पण त्यातून काही नव्या प्रेरणा वाचकाला वाहित करतात. जीवन कसं आहे एवढंच सांगणं हे पुस्तकाचं काम नाही, ते कसं असावं हेही समर्थपणानं सांगणारी पुस्तकं आपल्याला जगण्याची हिंमत देतात. माणुसकीची पक्ष घेऊन उभी राहिलेली, न्यायाचा जयजयकार करणारी, माणसाच्या पायातले साखळदंड तोडायला दंड थोपटून उभी राहिलेली काही बंडखोर पुस्तके मी जेव्हा वाचतो तेव्हा माणसावरचा विश्वास वाढायला लागतो. पुस्तकं वेळ घालवण्यासाठी वाचायची ही हास्यास्पद कल्पना मला चुकीची वाटते. पुस्तकं आपल्याला घडवतात, काही वेळा उद्ध्वस्तही करतात. पुस्तक म्हणजे प्रतिभावंतांची, विचारवंतांची फुललेली स्वप्न असतात. या स्वप्नांतूनच उद्याचं वास्तव जन्माला येत असतं. म्हणून जगण्यातला सौंदर्यपूर्ण वस्तूत मी तरी पुस्तकाचा समावेश करतो. अशी पुस्तकं आनंदही देतात आणि दुःखही देतात. दुसऱ्यांच्या दुःखानं दुःखी होण्यासाठी मन व्यापक आणि उदार असावं लागतं. ही किमया पुस्तकं करत आली आहेत. पुस्तकांचा अवीट सुगंध मनाच्या गाभाऱ्यात दरवळत राहिला म्हणजे जीवनाची सतार मस्त झंकारत राहते. जगायचं कशासाठी हा प्रश्न आपल्याला पुन्हा पुन्हा पडत नाही. अशा प्रकारे डॉक्टर निर्मलकुमार फडकुले यांनी या प्रस्तुत पाठामधून माणसाच्या जडणघडणीत असलेली पुस्तकाची भूमिका व्यक्त केली आहे. पुस्तकांचे महत्त्व वर्णन करताना पुस्तक वाचनाचा व्यापक दृष्टिकोन लेखकाने इथे व्यक्त केला आहे. जन्मभर भावनिक सोबत करणारी ही पुस्तक जगण्याची हिंमत वाढवतात आणि प्रेरणा देतात. पुस्तके ही मानवी जीवन आनंदी व अर्थपूर्ण करतात हा विचार प्रस्तुत पाठातून व्यक्त करताना लेखकाने जगातील सौंदर्यपूर्ण वस्तू म्हणजेच पुस्तक होय हा व्यापक दृष्टिकोन इथे मांडलेला आहे. अशा प्रकारे आज आपण अशी पुस्तके या पाठाचा आपण इथे अभ्यास केला आहे. या पाठाखाली जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय सर्वांनी आपल्या मराठीच्या वहीमध्ये सोडवायचा आहे. यानंतर पुन्हा भेटूया पुढच्या तासाला. धन्यवाद.